घ्या झेंडा पंच, फायनल फेरा लावून घ्या. एक वती नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव, दोन वती खंडेश्वर प्रसन्न कुमारी ओवी प्रमोद वाघ वाघवाडी, तीन वती महालक्ष्मी प्रसन्न धारपुडी संगमनेर शिर्डी एक्सप्रेस सुलतान, चार वती जय सेवालाल प्रसन्न ओंकार सुभाष राठोड वखारी जालना, पाच वती भैरवनाथ प्रसन्न आयुषदादा हरपळे फुरसुंगी, सहा वती सोमेश्वर प्रसन्न आजी माजी सरपंच करंजे पूल, सात वती समीर शेठ भोईर मोठा गाव, आठ वती पिंटू शेठ मोडक रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण पुणे, नऊ वती आई साहबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे, दहावती आयशा एनडी सेठ पाटील मुंबई बुरदुल, अकरावती कैलासवासी सुरेखा मच्छिंद्र गुरव खातवा निंबोडी आणि बारावती नाथबाबा प्रसन्न पैलवान समीक्षा अभिजित पाटील विटा. हा फायनल फेरा.
निशांत
अरे एवढी कळतळ करायची नाही आता, गेला की गेला मोबाईल.
आपल्या कमरेची आपल्याला
सुटला सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. हिंद केसरीचं पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला हिंद केसरीचा मान कुणाच्या नशिबी. बाराच्या बारा जण पळतात आणि बारा जणात लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर सहाय जल्लोष.
ड्रोनवाले, ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय. ड्रोनवाले, विश्वा ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय.
विश्वजित दादा, ड्रोन वाले आपण ड्रोन घेऊन स्टेजवर यायचंय.
ड्रोनवाले आपण ताबडतोब या ठिकाणी लाईव्हच्या स्टेजवरती यायचंय. ड्रोनवाले, ड्रोनवाले आपण ताबडतोब लाईव्हच्या स्टेजवरती यायचंय.